रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षक हो नमस्कार, मी कोमल, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशासोबत राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. सध्या राज्यात मतदार याद्यांवरून मोठा गोंधळ पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकीनंतर मतदार याद्यांमध्ये प्रचंड घोळ असल्याचं वारंवार समोर येत होतं. तसंच मतदारांच्या नावांमधील पुनरावृत्ती आणि खोटी मतदार नोंदणी यावरही आक्षेप घेतला जात आहे. आता याच पार्श्वभूमीवर राज्यातील प्रमुख विरोधी पक्षांनी राज्य निवडणूक आयोग आणि मुख्य निवडणूक आयोगाची भेट घेतली आहे. सध्या महाराष्ट्र आणि विरोधी पक्षातील नेते यांच्यात राज्य निवडणूक आयोग मुख्य निवडणूक आयोग बैठक सुरू आहे. महाराष्ट्र राज्यात एकीकडे निवडणुकांचे वारे वाहत असताना दुसरीकडे अजित पवार गटाला मोठा धक्का बसला. गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी आपल्या पालकमंत्रीपदाचा राजीनामा दिला आहे. त्यामुळे राज्याच्या राजकारणात आणि विशेषतः अजित पवार गटात जोरदार चर्चा पाहायला मिळत आहे. बाबासाहेब पाटील यांची प्रकृती अस्वास्थ्यामुळे राजीनामा देत असल्याची माहिती दिली आहे. मात्र बाबासाहेब पाटील यांच्या अचानक दिलेल्या राजीनाम्यामुळे राजकीय चर्चांना उधाण आलं आहे. त्यांच्या राजीनाम्यानंतर गोंदिया जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्याकडे सोपवण्यात आली आहे. महाराष्ट्रातील महापालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर येऊन ठेपल्या आहेत. त्यातच गेल्या काही दिवसांपासून मतदार यादीतील कथित गोंधळावरून राजकीय वातावरण तापलं आहे. याच पार्श्वभूमीवर राज्यातील विरोधी पक्षातील नेते आज पुन्हा एकदा राज्य निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांची संयुक्त भेट घेणार आहेत. या भेटीवेळी महाविकास आघाडीतील प्रमुख नेत्यांसोबत मनसे अध्यक्ष राज ठाकरेही उपस्थित असणार आहेत. राज्यातील विरोधी पक्ष आणि निवडणूक आयोगाची ही दुसरी संयुक्त भेट असणार आहे. काही वर्षांपूर्वी राजकारणात विचारधारा, वैचारिक निष्ठा यांना महत्व होतं, पण अलीकडे या गोष्टींना फारसं महत्व राहिलेलं नाहीये. आपल्या आसपासच्या राजकारणावर नजर टाकली तर विचार दुय्यम झाल्याचं दिसून येईल. राजकीय महत्वाकांक्षा, अपूर्ण इच्छा यामुळे पदाधिकारी, कार्यकर्ते सहज एका पक्षातून दुसऱ्या पक्षात प्रवेश करताना दिसत आहेत. मागच्या तीन चार वर्षात पक्ष बदलाचं हे प्रमाण जास्त वाढलं आहे. मागच्या वर्षी विधानसभा निवडणुकांचे निकाल जाहीर झाल्यापासून तर पक्ष बदल सर्रास दिसून येत आहेत. यात महाविकास आघाडीत उद्धव ठाकरे गट आणि शरद पवार यांच्या पक्षाला सर्वात जास्त फटका बसला आहे. दोन्ही पक्षांतून मोठ्या प्रमाणात पदाधिकारी, कार्यकर्ते फुटून बाहेर पडलेत.
पुण्यातील गुंड निलेश घायवळ देशाबाहेर फरार झाला आहे. याबाबत बोलताना शिवसेना शिंदे गटाचे नेते रवींद्र धंगेकर यांनी भाजपचे नेते आणि मंत्री चंद्रकांत पाटील आणि त्यांचे निकटवर्तीय समीर पाटील यांच्यावर गंभीर आरोप केले होते. समीर पाटील यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई झालेली आहे असं धंगेकर यांनी म्हटलं होतं. मात्र आता या टीकेमुळे समीर पाटील यांनी आक्रमक होत धंगेकर यांच्यावर पन्नास कोटींचा मानहानीचा दावा ठोकला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर आपलं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. माओवाद विरोधातील लढ्याला आज मोठं यश प्राप्त झालंय. माओवाद्यांचा पॉलिट ब्युरो मेंबर तसंच सेंट्रल कमिटी मेंबर मल्लोजुला वेणुगोपाल राव उर्फ सोनू उर्फ भूपती यानं त्याच्या साठ सहकाऱ्यांसोबत आज गडचिरोलीतील आत्मसमर्पण केलंय. राज्याचे गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत हा औपचारिक आत्मसमर्पण सोहळा गडचिरोलीत पार पडतो आहे. असं असताना भूपतीनं शरणागती पत्करण्यापूर्वी एक अट घातली होती की तो शरणागती फक्त महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्या समोरच पत्करेल आणि मुख्यमंत्र्यांनीही भूपतीने शरणागतीचा निर्णय घेतल्यानंतर आज त्यांचे सर्व प्रमुख कार्यक्रम बाजूला ठेवले आणि महाराष्ट्राच्या वतीनं पोलीस आणि त्यांच्या मध्यस्थांनी जो शब्द भूपतीला दिला होता तो शब्द आज मुख्यमंत्री गडचिरोलीला येऊन पाळत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर भाजपमध्ये जोरदार इन्कमिंग सुरू झाली आहे. मुंबईतील भाजप कार्यालयात विविध पक्षांतील नगरसेवकांनी अधिकृतपणे कमळ चिन्ह हाती घेत भाजपमध्ये प्रवेश केलाय. या कार्यक्रमाला भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण उपस्थित होते. या प्रवेश सोहळ्यात मनसे नेते वैभव खेडेकर यांनीही भाजपमध्ये प्रवेश करत पक्षाला नवे बळ दिलंय. आगामी निवडणुका लक्षात घेऊन भाजपने पक्ष विस्ताराच्या हालचाली गतिमान केल्या आहेत. विविध पक्षांतील नाराज नेते आणि स्थानिक स्तरावरील कार्यकर्त्यांना आकर्षित करण्यासाठी भाजपकडून मोहीम राबवली जात असून यामुळे आगामी निवडणुकांमध्ये भाजप खेळ अधिक मजबूत होणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. नाशिकमध्ये डिजिटल अरेस्टच्या दोन घटना उघडकीस आल्या आहेत. एका घटनेत ज्येष्ठ नागरिकाला बहात्तर लाख रुपयाला तर दुसऱ्या घटनेत तब्बल सहा कोटी रुपयांना गंडा घालण्यात आलाय. धक्कादायक बाब म्हणजे भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्या न्यायालयात हजर करण्याची धमकी देत फसवणूक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की नाशिकच्या गंगापूर रोड भागात लालसरे दाम्पत्य राहत असून त्यांचा मुलगा नोकरी निमित्तानं परदेशात राहत आहे. चौऱ्याहत्तर वर्षीय अनिल लालसरे आणि त्यांच्या पत्नी सध्या हे दोघेच एकमेकांना आधार देत जीवन जगत आहेत. त्यात अनिल लालसरे यांना वृद्धपकाळानं व्याधींनी जडलं आहे, तर त्यांच्या पत्नीला अर्धांग वायूचा झटका असल्यानं दोन अडीच वर्षापासून त्या झोपून आहेत. इथेच त्यांना चोवीस तास ऑक्सिजन आणि इतर औषध उपचाराची व्यवस्था करण्यात आली आहे.
राज्यातील प्रमुख विरोधी पक्षाच्या नेत्यांनी महाविकास आघाडीच्या प्रमुखांनी आज राज्य निवडणूक आयुक्त कार्यालयात जाऊन मुख्य निवडणूक आयुक्तांची भेट घेतली आहे. यावेळी आपलं निवेदन देत अनेकांनी विविध प्रश्नांची सरबत्ती केली आहे. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनीही सात ते आठ महत्त्वाचे प्रश्न विचारले होते. यामध्ये मतदार यादीत नाव नोंदवणं का बंद केलं, नावं समाविष्ट करणं किंवा वगळण्याबाबतही प्रश्न होते. आता यावर राज्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे यांनी स्पष्टीकरण आणि उत्तर दिलं आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी वापरली जाणारी विधानसभा मतदारसंघाच्या मतदार यादीत नव्यानं नावं समाविष्ट करणं किंवा नावं वगळण्याची कार्यवाही किंवा अन्य बदल करण्याचा विषय राज्य निवडणूक आयोगाच्या कार्यकक्षेत घेत नाही, असं आयुक्त दिनेश वाघमारे यांनी म्हटलंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असून भंडारा जिल्हा आम आदमी पार्टी भंडारा जिल्ह्यामधील आगामी होणाऱ्या सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका स्वबळावर लढणार असल्याची माहिती आपचे प्रदेश संघटन मंत्री भूषण ढाकुलकर यांनी भंडारा येथील शासकीय विश्रामगृह इथं आयोजित पत्रकार परिषदेतून प्रसार माध्यम प्रतिनिधींना दिली आहे. पुढे बोलताना ढाकुलकर म्हणाले, भंडारा, तुमसर, पवनी, साकोली नगर परिषद आणि लाखनी नगर पंचायत सोबत सर्व जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकांमध्ये आप पार्टी आपले उमेदवार उभे करणार आहे. तर जिल्हाध्यक्ष चंचल साळवे म्हणाले की सदर निवडणुकीत शिक्षित उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. भंडारा शहरामध्ये आप पार्टी केवळ विजय मिळवण्यावर नव्हे तर स्थानिक राजकारणात बदल घडवण्यावर लक्ष केंद्रित करेल. त्याचप्रमाणे आम आदमी पार्टीचे प्रवक्ते डॉक्टर नितीन तुरस्कर यांनी पक्षाची भूमिका मांडली आहे. आम आदमी पार्टी भंडारा जिल्ह्यामध्ये शाळा, आरोग्य व्यवस्था, पाणी, सफाई आणि रोजगार या मूलभूत गरजांवर काम करेल. दिल्ली आणि पंजाबमध्ये ज्याप्रमाणे आपने आरोग्य आणि शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवली आहे, त्याच धर्तीवर भंडारा जिल्ह्यातही बदल घडवण्याचा पक्षाचा संकल्प असल्याचं सांगितलंय. निवडणुकीच्या अनुषंगानं आपच्या जाहीरनाम्यातील प्रमुख आश्वासनं पक्षानं जनतेसमोर ठेवलेल्या नऊ प्रमुख आश्वासनांमध्ये मूलभूत सुविधांवर भर देण्यात आल्याचं सांगितलंय. पत्रकार परिषदेला भंडारा जिल्हाध्यक्ष चंचल साळवे, प्रवक्ते डॉक्टर नितीन तुरस्कर, महिला अध्यक्ष इंजिनियर सुषमा मोहड, सचिव दिलीप कुमार घारडे, शहराध्यक्ष अतुल लोणारे, मीडिया प्रभारी हर्षल वंजारी यांच्यासोबत कार्यकर्ते उपस्थित होते. या बातमीसोबत सह्याद्री बुलेटिनमध्ये आपण इथेच थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.